उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी प्रसिद्ध असलेल्या श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर हे क्षेत्र केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात प्रसिद्ध आहे. तुळजापूर तीर्थक्षेत्र रेल्वे मार्गाने जोडावे ही देशातील भाविकांची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं काम म्हणावं तसं जलद गतीनं होत नाही. यांसह रेल्वे प्रश्नावर धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी संसदेत आवाज उठवलाय. पाहुयात.
ओमराजे निंबाळकर.
धन्यवाद सभापती महोदय. मी या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसच्या रेल्वेच्या अनुदानाच्या मागे मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सभापती महोदय, सोलापूर तुळजापूर धाराशिव ह्या रेल्वे मार्गाची घोषणा साधारणतः दोन हजार चौदामध्ये त्या ठिकाणी करण्यात आली. दोन हजार चौदापासून आता जवळपास दहा वर्ष ह्या रेल्वे मार्गाची घोषणा होऊन पूर्ण होत आलेत, पण म्हणावी तशी गती या रेल्वे मार्गाच्या बाबतीत त्या ठिकाणी दिसून येत नाही. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं आई तुळजाभवानीचं क्षेत्र ह्या रेल्वे मार्गामुळे त्या ठिकाणी जोडलं जाणार आहे. मला रेल्वे मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करायची आहे की आपल्या रेल्वे विभागाच्या कुठल्याही कामाचं टेंडर जोपर्यंत ऐंशी टक्के जमिनीचं भूसंपादन होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही रेल्वेच्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी फ्लॅश करत नाहीत किंवा काढत नाहीत. पण सभापती महोदय, बहुतेक निवडणुकीची गडबड होती, घाई होती, त्याच्यामुळं भूसंपादन झालेलं नसताना सुद्धा ह्या कामाचं टेंडर त्या ठिकाणी काढलं गेलं. ठीक आहे, काढलं गेलं त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे, पण भूसंपादनाच्या बाबतीत सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी लवकरात लवकर प्रयत्न करून जे ऐंशी टक्के भूसंपादन ह्या रेल्वेच्या कामाला सुरुवात होण्यासाठी आवश्यक आहे ते तातडीने त्या ठिकाणी पूर्ण करून घेण्यात यावं आणि सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण करावा. सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री महोदयांना अवगत करायचं आहे की धाराशिव जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे. ह्या ठिकाणी हा रेल्वे मार्ग ज्यावेळेस घोषित झाला त्यावेळेस ह्याच्यासाठी आवश्यक असणारी भूसंपादनाची जी कारवाई आहे ती थेट वाटाघाटीच्या माध्यमातून, थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार होती. महाराष्ट्रातील आपण जर बघितलं असेल तर पुणे मिरज असेल, बारामती फलटण लोणंद असेल, वडासा गडचिरोली असेल, ह्या तिन्ही मार्गासाठी जी भूसंपादनाची प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडली गेली ती थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार पाडली गेली. हा सुद्धा मार्ग त्या ठिकाणी थेट खरेदीच्या माध्यमातूनच पार पाडला जाणार होता, पण नेमकं कुठं माशी शिंकली माहीत नाही, पण थेट खरेदीचं डायरेक्ट कंपल्सरी ॲक्विजिशनवर आपण आलो. त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या होणारा हा जिल्हा आहे. शेतकरी आधीच त्रस्त आहे आणि त्या शेतकऱ्याची आयुष्यभराची कमाई म्हणजे ती जमीन असते आणि त्या जमिनीचं संपादन होत असताना थेट खरेदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर हे संपादन झालं तर शेतकऱ्याला जवळपास पाच पटीनं त्याच्या जमिनीचा मोबदला त्या ठिकाणी मिळतो. पण आपण जर कंपल्सरी ॲक्विजिशन त्या ठिकाणी जमिनीचं केलं तर मात्र त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय होतोय आणि चार पटीनंच त्या ठिकाणी मोबदला त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळतोय. त्यामुळं आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालावं आणि शेतकऱ्याच्या बाजूनं न्याय देण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी थेट खरेदीच्या माध्यमातून ही भूसंपादनाची कारवाई त्या ठिकाणी केली जावी, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जमिनीचा जो मोबदला आहे तो त्या ठिकाणी पाच पटीनं मिळू शकेल. सभापती महोदय, आपण बघितलं असेल की आपण आता वंदे भारत चालू केले, बुलेट ट्रेनच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात आपली जलद गतीनं हालचाल त्या ठिकाणी होते, त्याच्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही. जागतिक स्पर्धेबरोबर स्पर्धा करत असताना जागतिक लेवलला आपण ह्या सगळ्या गोष्टी करणं अभिप्रेत आहे, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. पण सभापती महोदय, ज्यावेळेस आम्ही स्वतः रेल्वेनं प्रवास करण्यासाठी धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती अतिशय बघवत नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत नेमकं माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. महात्मा गांधीजींनी सांगितलं की खरा ग्रामीण भारत हा गावात राहतो, त्या सामान्य माणसाचा विचार करून देश चालवणं आपण अपेक्षित आहे. बुलेट ट्रेन झालं, वंदे भारत झालं, ठीक आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण या जनरल डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची व्यथा, अवस्था, परिस्थिती आपण त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. आपण त्यांना सुद्धा माणूस म्हणून त्या ठिकाणी त्यांचं जाणं, त्यांचा प्रवास त्या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे आणि जनरल डब्याची सुद्धा तेवढ्या प्रमाणात संख्या वाढवणं गरजेचं आहे, त्यांचा प्रवास सुसह्य करणं गरजेचं आहे. कारण जनरल डब्यामधल्या एखाद्या माणसाला जर बाथरूमला जायचं असेल तर अर्धा तास त्याला राहिलेल्या ठिकाणापासून निघावं लागतं, तेव्हा त्याची बरोबर अर्धा तासानं तो त्या इच्छित स्थळी पोहोचतो. इतकी दुरावस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. माझ्याकडे आलेल्या रेल्वे रेल्वे गाडी आली बिदरवरनं की अक्षरशः जनरल डब्यामध्ये घुसण्यासाठी लोकांनी मधनं दरवाजे बंद केलेले असतात, ही लोक बाहेरून वाजवत असतात की उघडा उघडा दार उघडा, अशी बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळं निश्चित वंदे भारत करा, बुलेट ट्रेन करा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण त्याचबरोबर ह्या सामान्य माणसाच्या जगण्याला सुद्धा, ज्याच्यामध्ये भारत देशातील फार मोठी लोकसंख्या कव्हर होते, त्या माणसाचं जगणं सुद्धा जनरल डब्यामध्ये संख्या वाढवून किंवा त्याच्यात बाबतीत काही इम्प्रुव्हमेंट करून आपण त्याचं जीवन सुद्धा प्रवासाचं सुसह्य करावं, ही सुद्धा विनंती मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय. सभापती महोदय, आपण बघितलं असेल, अपंग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, पत्रकार असतील, यांना रेल्वेच्या प्रवासात पूर्वी सूट होती. अचानक कोरोनाच्या नंतर ती सूट आपण त्या ठिकाणी बंद केली. बंद बंद झाल्याच्या नंतर आम्ही अनेक वेळेस, मी मागच्याही टर्मला होतो, मागच्याही टर्ममध्ये अनेक वेळेस या सभागृहाच्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटून सुद्धा मागणी केली की ही जी सूट होती अपंग, ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार बांधवांना प्रवासातली रेल्वेच्या, ती सूट त्या ठिकाणी पूर्ववत प्रमाणे त्या ठिकाणी चालू ठेवावी, ही सुद्धा मागणी मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय. दा लातूरची एक रेल्वे फॅक्टरी आहे. प्रत्येक निवडणुकीचं वर्ष आलं की त्या फॅक्टरीचं उद्घाटन होतंय. आता मला वाटतं दुसरी वेळ आहे या फॅक्टरीचं उद्घाटन व्हायची, पण अजूनपर्यंत त्या लातूरच्या कोच फॅक्टरीमधून तयार झालेला डबा काही बाहेर पडलेला नाही अजून. उद्घाटन मात्र दोन वेळेस झालंय. त्यामुळं जे काही करायचंय ते नुसतं फक्त निवडणुकीच्या पुरतं, उद्घाटनाच्या पुरतं मर्यादित न राहता आपण जी घोषणा, जे आश्वासन त्या ठिकाणी त्या भागातल्या जनतेला दिलंय ते आश्वासन पूर्ण होण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर डब्याची निर्मिती त्या ठिकाणी त्या रेल्वे कोच फॅक्टरीमधनं लातूरच्या व्हावी, ही सुद्धा कळकळी.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.